पार्टीचा आनंद आणि जेवण खास. हॉटेल राजाधिराज म्हणजे एकदम झकास. बर्थडे पार्टी, किटी पार्टी असो वा गेट टुगेदर, फॅमिलीची स्वतंत्र सोय आणि playing area. Veg, non veg, tandoori, Chinese पदार्थांची लज्जत. AC rooms, AC conference hall, swimming pool. नव्याने सुरू होत असलेली फॅमिली रेस्टॉरंट. हॉटेल राजाधिराज, कराड तासगाव रोड, पलूस. औदुंबर येथे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन घेण्याची मागणी, साहित्याचा प्रसार ग्रामीण भागातही वाढेल: पुरुषोत्तम जोशी. औदुंबर येथे अखिल भारतीय साहित्य संमेलन घेण्याचे निश्चित करून आम्हाला साहित्याची आणि महाराष्ट्रभरातील साहित्यिकांची सेवा करण्याची संधी द्यावी. औदुंबर येथे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन होऊ दे, यामुळे साहित्याचा प्रसार ग्रामीण भागातही वाढेल. साहित्य मंडळाने दिलेली जबाबदारी सार्थपणे पार पाडून 99वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन यशस्वी करून दाखवू, असे मनोगत सदानंद साहित्य मंडळाचे कार्यवाह पुरुषोत्तम जोशी यांनी व्यक्त केले. औदुंबर येथे 99वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे क्षेत्र औदुंबर, तालुका पलूस येथे आयोजित करण्यासाठी जागेची पाहणी करणाऱ्या पथकाचे स्वागत प्रसंगी ते बोलत होते. अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळ पाहणी समितीने सदानंद साहित्य मंडळ औदुंबर येथे 99वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे क्षेत्र औदुंबर, तालुका पलूस येथे आयोजित करण्यासाठी जागेची पाहणी केली. अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळाचे अध्यक्ष मिलिंद जोशी, उपाध्यक्ष गुरैया रे स्वामी, कार्यवाह सुनीता राजे पवार, कोषाध्यक्ष विनोद कुलकर्णी सह सर्व सदस्य उपस्थित होते. मान्यवरांनी औदुंबर येथील दत्त मंदिरात जाऊन दत्तगुरूंचे दर्शन घेतलं. कवी सुधांशू यांच्या निवासस्थानास भेट दिली. सदानंद साहित्य मंडळाच्या कार्याचा आढावा घेणारी 5 मिनिटांची ध्वनी चित्रफीत मान्यवरांना दाखवण्यात आली. प्राध्यापक मिलिंद जोशी म्हणाले की, आम्ही फक्त संमेलनाचे स्थळ निश्चित करण्यासाठी जागा पाहण्याचं काम करून हा अहवाल अखिल भारतीय साहित्य मंडळाच्या कार्यालयात मांडणार आहे. त्यानंतर मंडळाची बैठक होऊन साहित्य संमेलन कोणत्या ठिकाणी भरवायचे यावर शिक्कामोर्तब होईल. मोठ्या शहरापेक्षाही ग्रामीण भागातील साहित्य रसिकांमध्ये साहित्याविषयी मोठी आवड आहे. औदुंबर येथील सदानंद साहित्य मंडळाने अखिल भारतीय साहित्य संमेलनाचे आपल्याकडे व्हावे यासाठी असलेला उत्साह कौतुकास्पद असल्याचे कार्यवाह सुनीता राजे पवार यांनी मनोगत व्यक्त केलं. माजी मंत्री आमदार डॉक्टर विश्वजित कदम, जयंत पाटील, आमदार अरुण लाड, खासदार विशाल पाटील, पालकमंत्री चंद्रकांत पाटील, माजी आमदार पृथ्वीराज देशमुख आदींसह प्रमुख नेते मंडळी सर्वतोपरी सहकार्य करून संमेलन यशस्वी करणार असल्याची माहिती संबंधितांच्या प्रतिनिधींनी सांगितली.
याप्रसंगी श्री दत्त देवस्थानचे अध्यक्ष संतोष पाटील, मंडळाचे अध्यक्ष शहाजी सूर्यवंशी, प्राध्यापक सुभाष कवडे, हनुमंत पाटील, उमेश जोशी, प्राध्यापक प्रदीप पाटील, प्राध्यापक संतोष काळे यांच्यासह अनेक मान्यवर व नागरिक उपस्थित होते.
99व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनासाठी जी स्थळं होती त्यापैकी एक औदुंबर असल्याने आज आम्ही औदुंबरला 7 जणांच्या समितीने भेट दिलेली आहे आणि इथे राहण्याची व्यवस्था, प्रत्यक्ष कुठे संमेलन घेता येईल ते स्थळ, त्यानंतर भोजनाची व्यवस्था, अर्थकारण अशा अनेक गोष्टींवर चर्चा झाली. औदुंबरबरोबरच इचलकरंजी, कोल्हापूर आणि सातारा अशी 3 ठिकाणं आलेली आहेत. तर अजून एक ठिकाण आम्हाला बघायचं आहे साताऱ्याचं, ते बघून या समितीची बैठक होईल आणि या समितीचा जो निर्णय असेल तो अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळाच्या बैठकीत ठेवला जाईल आणि त्याला अंतिम मंजुरी मिळेल.